नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, ताईसाठी एक कोलगेट स्माईल, स्वतःसाठी एक कोलगेट स्माईल आणि युनिवर्ससाठी एक कोलगेट स्माईल द्या. युनिवर्स अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की जगामध्ये काहीच नाही एवढी पॉवर स्वतःमध्येच आहे. युनिवर्स म्हणजे काय? स्वतःची बुद्धी, स्वतःचा विचार करायची शक्ती. त्याच्यामुळं युनिवर्सला स्माईल देणे, युनिवर्सला आनंदी राहणे, युनिवर्समध्ये आनंदी राहणे किंवा स्वतःमध्ये आनंदी राहणे हा एक मोठा उपाय आहे ज्याला कोणत्याही प्रकारचा खर्च येत नाही. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे वीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट काळ थोडासा बेकार आहे. काही राशींसाठी बेकार आहे, काही राशींसाठी काही नाही, नॉर्मल आहे. तर त्यांच्यासाठी उपाय केलाच पाहिजे. या आठ दिवसामधले जे गुरुवार येतील, दोन येत आहेत बहुतेक करून, तर या दिवसांमध्ये तुम्हाला हा उपाय केलाच पाहिजे. असे उपाय मी तुम्हाला सांगत आहे. घाबरून जायचं काही कारण नाहीये, पण मोठी मोठी काहीतरी दुःख किंवा काहीतरी अडचणी आपल्या नशिबामध्ये या दिवसात येऊ शकतात आणि त्या पुढं परत सव्वा महिना राहू शकतात. तर त्यासाठी त्या येऊ नयेत किंवा आल्या तरी त्या थोडक्यामध्ये जाव्यात, यासाठीचा उपाय आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर व्यवस्थित ऐका की कोणत्या राशींनी हा उपाय करायचा आहे. बाकीच्या राशींनी घाबरायचं काही कारण नाहीये, तुम्ही सुद्धा करू शकता, पण त्यांना तशी काही गरज नाहीये. पण या राशींना अतिशय गरज आहे. मोठा व्हिडिओ करायचा होता मला ह्याच्यावर, पण बिलकुल माझ्यापाशी तेवढा वेळ नाहीये. दुसरी महत्त्वाची सूचना की ज्यांनी साड्या आणि दागिने घेतलेले आहेत त्यांचं मी एवढ्या वेळा लाईव्हमध्ये ओरडून सांगून सुद्धा नावं एकसारखी नाही. तुम्ही इथं दिलेलं नाव आणि तुमचं गुगल पेचं नाव किंवा तुमचं व्हॉट्सअपचं नाव सारखं नाही. तर ज्यांना माझ्याकडनं खरेदी करायची आहे त्यांना हाच नियम आहे की तुमच्या व्हॉट्सअपचं नाव आणि तुमचं नाव हे सारखंच असलं पाहिजे. पे नंबर आणि व्हॉट्सअपचं नाव सारखं असलं पाहिजे. नसेल तर त्या पद्धतीचा मेसेज तुमचा आला पाहिजे मला, तर इथं हे नाव आहे आणि तिथं ते नाव आहे, हे मला लाईव्हमध्येच आलं पाहिजे. आता लाईव्ह नाही आहे तर तुम्ही सगळ्यांनी, मी काल पण आपल्या व्हॉट्सअपला हे टाकले की सगळ्यांनी साड्या आणि ज्वेलरी ज्यांनी घेतली आहे त्या सगळ्यांनी मला आत्ता सुद्धा लगेच व्हिडिओ संपल्या संपल्या हाय करून आपले नंबरवरती घ्या, कोणत्या नावावर तुमचं अकाउंट आहे, कोणत्या नावावर बुकिंग केले याची संपूर्ण माहिती मला द्या. माझ्याकडे थोडा वेळ आहे. काही ताई लोकांना मी विचारत आहे प्रश्न की ताई तुमची ही ऑर्डर आहे का, ती ऑर्डर आहे का, तुम्ही ते टाकायचं बोलताय माझ्याशी आणि दुसरंच बोलत बसताय की माझी ही पण ऑर्डर आहे. तर प्लीज असं काही करू नका. तुम्ही मला खूप समजावून घेता, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता, हे सगळं मला माहिती आहे. पण कामाचा अफाट लोड सध्या माझ्यावर आहे, कारण माझ्या परीक्षा, माझी तब्येत यामध्ये थोडा माझा आठवडा गेलेला आहे. त्यामुळे आठ दिवसाचं काम माझ्याकडं खूप जादा वाढीव आहे.
हे काम जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या ताईची तब्येत न बिघडता तिनं व्यवस्थितपणे पार पाडावं, तर मला तुमच्या मदतीची, तुमच्या साथीची अतिशय गरज आहे. मी जे विचारते त्याचा प्रश्न मला सांगू नका की ताई मी हे तुला मागं पण पाठवले किंवा काय, वेळ वाचतो, पटपट लिखाण होतं, पटपट रेकीला नंबर लागतील आणि पटपट तुमची कामं होतील. त्यामुळे तुमची साथ मला महत्त्वाची आहे. तुम्ही नाही तर मी काहीच नाहीये, तुम्ही आहात तर मी सगळे आहे. त्यामुळे आपल्या ताईला मदत करणं आणि ताईला व्यवस्थित साथ देणं किंवा चुकीची माहिती न देणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. तर चला, या झाल्या गोष्टी. आता अजून एक तुम्हाला गोष्ट मी ही सांगते की प्रत्येकाच्या प्रत्येकाला पैसा हवा आहे. पैसा नाही तर काही नाहीये दुनियेमध्ये, काही नाहीये हे लक्षात ठेवा. पैसा आहे तर आपण सगळं काही विकत घेऊ शकतो, पैसा नाहीये तर आपल्याला कोणीही व्हॅल्युशन देत नाही. त्याचप्रमाणे आपलं सौंदर्य पण आहे आणि त्याचप्रमाणे आपली वागणूक पण आहे. घाणेरड्या माणसापाशी कोण बसायला जातं का, ही गोष्ट मी तुम्हाला लाखो वेळा सांगितलेली आहे. तर पैसा आकर्षित करून घ्यायचा कसा, आज मी तुम्हाला रेकी देते. पण तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे मला ही सांगायची की मी रेकी फोर मास्टर, मी एकदा तरी एका व्हिडिओमध्ये सगळे माझे सर्टिफिकेट, मला आवडत नाही या गोष्टी, पण मला कर करणार आहे मी की सगळे सर्टिफिकेट दाखवणार आहे. जो मी तुम्हाला मनी रेकी देते ज्यात माझा हातखंडा आहे, ते कोर्स फार कमी लोक करतात. तर फक्त मनी रेकी, मनी क्रिस्टल रेकी, पाचशे वीसच्या राजाची रेकी हा स्पेशल कोर्स माझा झालेला आहे. सर्टिफिकेट आपल्या घरात बाहेर सगळी लागलेली आहे. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्र, त्याचप्रमाणे यंत्रशास्त्र, मंत्रशास्त्र, त्याचप्रमाणे काय सांगू तुम्हाला, आपले नक्षत्र सोप असतील किंवा मेडिकेटेड जे आता आपण क्रीमा तयार करतोय ते असतील, ऑइल असेल, शॅम्पू असेल, कोणतीही गोष्ट माझ्याकडं अशी नाही की मी त्याची परीक्षा दिलेली नाही आणि मी ती विकतीये, अशी कोणतीही गोष्ट नाही. सारासार सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मी प्रत्येक गोष्टीवर रेकी करत असते आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला सेल करत असते. त्यामुळं तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त लाभ होतो. यामध्ये किती पैसे मिळतात, काय मिळतात हे मी बघत नाही. त्याचे बाहेर रेट, माझ्या साबणाचा रेट काय, अजून कोणाचं बाहेर रेट काय, ह्याचे बरोबरी तुम्ही करत जा. मी आलेल्या मटेरियलमध्ये मला दहा वीस रुपये कुरिअर चार्ज भागले तरी बाद झालं, कारण तुम्हाला माहीत आहे की मी एकदम मस्त आहे, खाऊन पिऊन नवऱ्याच्या जीवावर ऐश करणारी मी बाई आहे. त्याच्यामुळं चार पैसे आपल्या हातात आले कुणाला तरी दानधर्म करण्यासाठी, ते सुद्धा बाबांपाशीच अन्ना अन्नदान करते मी, बाकी काहीही मी करत नाही. बाबांच्या पाशी जाते त्या महिन्याला मी अन्नदान, आपल्याला जे पैसे ह्याच्यातनं मिळतात, यूट्यूबचा मला झिरो पगार असतो, त्याच्यामुळे यातनं जे काही मिळतील ते सगळे पैसे मी अन्नदानासाठी घालवत असते, बाकी मी काहीही माझ्या आयुष्यामध्ये करत नाही. तर चला आता महत्त्वाचा विषय बघा की वीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट या लोकांना अतिशय महत्त्वाचा काळ आहे, थोडा काळ वाईट आहे या राशीच्या लोकांना. उपाय काय करायचा आहे हे पहिल्यांदा बघा आणि राशी कोणत्या कोणत्या आहेत हे नंतर बघा. दुसऱ्या कोणत्याही राशींनी हे उपाय केले तरी चालतील, नाही केले तरी चालतील, त्यांना त्रास नाही हे स्पष्ट सांगते. नाही तर न व्हिडिओ ऐकता फक्त एवढ्याच कमेंट येतील आणि मला कमेंटला उत्तर द्यायला वेळ नाही की ताई या राशीचं सांगितलं नाही त्या राशीचं सांगितलं नाही. मी सांगते तेवढ्याच राशींना त्रास आहे, बाकी कोणत्याही राशींना त्रास नाही. गुरुवारच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी आता वीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट किती गुरुवार येत आहेत ह्याचा हिशोब तुमचा तुम्हीच लावा. आणि त्या दिवशी गुरुवारच्या दिवशी एक नवा कोरा पिवळा ब्लाऊज पीस, एक नवा कोरा पिवळा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. सहाशे ग्रॅम मोजून किराणा मालाच्या किंवा कुठल्याही दुकानामध्ये जाऊन हळकुंड, अखंड हळकुंड जी असतात, पिवळी हळकुंड जी सहाशे ग्रॅम भरतील एवढी सहाशेच ग्रॅमवर आपल्याला थोडं सुद्धा नको, तोडून दे म्हणून सांगा, कमी नको जास्तही नको, बरोबर सहाशे ग्रॅम घरात आहेत ती घेऊ का ते मी वायफळ प्रश्नाला उत्तर द्यायला पण माझ्याकडं वेळ नाही. सहाशे ग्रॅम हळकुंड घ्यायचे, आठच मोजून केळी घ्यायचे, डझनभर केळी घेतली बाकीची घरात ठेवा, आठच आपल्याला देवाला न्यायचे. आणि बरोबर किराणा मालाच्या दुकानातून पाचशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ किती घ्यायचंय लक्षात घ्या. एक कापडाचा नवा कोरा पिवळा पीस, सहाशे ग्रॅम हळद, आठ केळी आणि पाचशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ. हे गुरुवारी संध्याकाळच्या वेळी, दिवसाच्या वेळी तुम्हाला ज्या वेळी उपयोग होईल त्यावेळी या सगळ्याचं त्या कापडाच्या पिसामध्ये गाठोडं बांधायचं. त्याच्यावर आपल्याला तुम्हाला हवा तो जप करा किंवा गुरुदेव दत्तांचा जप करा आणि दत्त मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं. आता इथं बऱ्याच जणांचा प्रश्न असेल, ताई स्वामी मंदिरात नेऊन ठेवू का, ताई दत्त मंदिर नाहीये तर महादेवाच्या देवळात ठेवू का? तर ज्योतिषशास्त्रामध्ये जे आहे ते मी सांगितलं, तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा. तुम्हाला सावध करणं, तुम्हाला जागं करणं हे फक्त काम माझं आहे. आता तुमचं काय तुम्हाला करायचंय, ज्योतिषशास्त्रामध्ये संपूर्णपणे सांगितलंय, गुरुवारी या गोष्टी दान करा, त्या पण फक्त आणि फक्त दत्त मंदिरामध्ये. तीन मुखी जे दत्त असतात त्या दत्त मंदिरामध्ये हे दान करा. हात जोडा, त्यांना प्रभूंना सांगा की माझ्यावर जे काही हे वाईट दिवस आहे त्याच्यातनं माझी सुटका कर, तुझे आशीर्वाद माझ्यावर राहू दे, एवढं बोला, नमस्कार करा. तुम्हाला काय दान दक्षिणा देऊ वाटली त्याच्यावरती तर ती द्या आणि आपल्या घरी या. गुरुवार एक येतील नाही तर दोन येतील बहुतेक, या दोन्ही वेळेला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता महत्वाची गोष्ट ती म्हणजे कोणत्या राशींना करायचा आहे? आत्तापर्यंत कुणाकुणाची भीती वाढली आहे, कुणाकुणाला करायचा आहे? तर आहे भीतीदायकच वातावरण थोडंसं आहे, मी स्पष्ट बोलणाऱ्यातली आहे, तरी सुद्धा राशी नीट ऐका. मी दोनदा राशी सांगते, परत नाही सांगत. वृषभ रास करायचंच आहे, मिथुन रास करायचंच आहे. नावरस नावावरच्या राशी बघा, कुणीही कमेंट करू नका माझी ताई रास बघ, मी बघणार नाही. नावरस नावावर ज्यांची रास वृषभ आहे, ज्यांची रास मिथुन आहे, ज्यांची रास सिंह आहे, ज्यांची रास तूळ आहे, ज्यांची रास वृश्चिक आहे, ज्यांची रास धनु आहे आणि ज्यांची रास मीन आहे, या सगळ्या सातच्या सात राशीच्या लोकांनी हा उपाय करायचा आहे, नाहीतर मोड मोठ्या अडचणींमध्ये येण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर त्यामध्ये अडचणी आल्या, तुम्हाला जर त्यामध्ये सुतकं आली तर तुम्ही नाही करू शकत. पण ज्यांना नाही अडचणी येणार, नाही सुतकं येणार, त्या प्रत्येक लोकांनी तुम्ही माहेरी असा, सासरी असा, अजून कुठं असा, हे सगळं सामान किराणा मालाच्या दुकानात व्यवस्थित मिळतं. दत्ताचं मंदिर कुठंही असतं. तुम्हाला जर मोठ्या मोठ्या अपत्यांमधनं वाचायचं असेल किंवा त्या अपत्या आपल्यावर थोडक्यात जाव्या अशा वाटत असतील तर या राशीच्या या लोकांनी हा उपाय जरूर करा. वीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट. एकदा राशी परत सांगते, फक्त आणि फक्त नावरस नावाच्या याच राशींनी हे उपाय करायचा आहे. वृषभ रास, मिथुन रास, सिंह रास, तूळ रास, वृश्चिक रास, धनु रास आणि मीन रास. तुम्ही उपाय केला तर देवावर सगळं सोडून द्या, नाही उपाय केला तर मला माहीत नाही. तर चला, एवढाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आले होते मी. तर सगळ्यांना सांगते मी पुन्हा एकदा विनंती करून की आपण ज्या नंबरवर पे केला आहे, ज्या नंबरनं बुकिंग केलं आहे, ते सगळे नंबर हाय करून वरती घ्या, म्हणजे माझं काम पटपट होईल. व्हिडिओ तुमच्यापाशी पोचला की मी कामाला सुरुवात करते, त्यामुळे जेवढे नंबर पटपट साडी आणि ज्वेलरी यांचे वर येतील तेवढी कामं तुमची पटपट होतील. सगळ्याचे कुरिअर दोन दिवसामध्ये होत आहेत. ज्यांना सांगितलंय मी हाय करून नंबरवरती घेऊ नका बुकिंग, साडी आणि ज्वेलरी सोडून ज्यांना सांगितलंय मी हाय करून नंबरवरती घेऊ नका, त्यांनी घेऊ नका, कारण त्यांचं सगळं झालेलं आहे. आज त्यांची कुरिअर निघतील. तर त्यांचं नाहीये साडी आणि ज्वेलरी या लोकांनी चट्ट दिशीवरती घ्या. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे मला की गोकुळ अष्टमीसारखा दिवस नाही. गोकुळ अष्टमीसाठी तुम्ही पिंक क्रिस्टल, जो प्रेमाचा क्रिस्टल आहे तो tiger eye tiger eye pink crystal, जो आपल्या कुटुंबामध्ये एकी राहावी त्यासाठीचा क्रिस्टल, आणि त्याचबरोबर पिंक ब्रेसलेट, या सगळ्या गोष्टी आपल्याला या दिवशी, म्हणजे कुठलंही असू दे, तुमचं सिट्रीनचं ब्रेसलेट असू दे, कोणतंही तुमचे क्रिस्टल असू दे, एक नवीन अनोखा वगैरे गोष्ट घेऊन तर मी लाईव्हला तुम्हाला येतच आहे, पण या गोष्टी तुम्हाला जर गोकुळ अष्टमीच्या दिवशी रेकी करून हव्या असतील, आज पालन करता आहेत ते त्यांच्या जन्माच्या दिवशीची रेकीची पावर आम्हाला पण आमच्या गुरूंकडनं त्या दिवशी रेकी मिळते आणि आम्ही पण तुम्हाला डबल रेकी देऊ शकतो. तर ज्या काही तुम्हाला हवं आहे, कोणत्याही प्रकारच्या ऑफर सध्या चालू नाहीयेत, पण जर तुम्हाला कोणतेही क्रिस्टल घ्यायचे असतील, व्यापार वृद्धी यंत्र असू दे, लक्ष्मी यंत्र असू दे, पिरॅमिड असू देत, क्रिस्टल असू देत, ब्रेसलेट असू देत, काहीही असू दे, कोणत्याही बॉटल असू देत, क्रिस्टलच्या गोष्टी तुम्ही सगळ्या त्या दिवशीच्या रेकीसाठी आजपासनं बुकिंग करू शकता. मला किंमत विचारा, ज्यांच्या नशिबात असेल त्यांच्यापर्यंत मी पोचेल किंमत सांगायला आणि तुम्हाला मी तुमचे तुम्हाला मी त्या दिवशीची रेकी देऊ शकते. रेकी आजपासनं फुल होईल, त्यामुळं पटापट आपण जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं मला हाय करा, विचारा, किमती घ्यायच्या असतील तरच किमती विचारा. त्याचप्रमाणे पन्ना, त्याचप्रमाणे रुबी आणि त्याचप्रमाणे फिरोजा या क्रिस्टल अंगठ्या तुम्हाला तयार करून घ्यायच्या असतील तर त्याच्या क्रिस्टलसाठी साठी सुद्धा तुम्ही हे करू शकता, आपलं आपलं बुकिंग करू शकता. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आम्हाला स्वतःला दोन तास रेकी मिळते आमच्या गुरूंकडनं, त्यामुळं मी पण त्याच्या दिव त्या दिवशी अगदी रात्रभर जागून रेकी तुम्हाला देऊ शकते आणि पॉवरफुल रेकी असते. ज्यांचे सहा महिने झाले त्यांनी सुद्धा तो दिवस सोडू नका. दोन्ही दिवस, गोकुळ अष्टमी आणि दहीकाला, हे जे दोन दहीहंडीचे दोन दिवस येतात ना, त्या दोन्ही रात्री रेकीसाठी अतिशय महत्त्वाच्या असतात. तर ह्या दोन गोष्टी सोडू नका, लवकरात लवकर आपले बुकिंग करा. आत्ता हाय करून नंबर सगळ्यांनी साड्या आणि ज्वेलरीचे वर घ्या, म्हणजे सगळ्यांचे पार्सल आज जातील. तर चला, टाटा बाय बाय. हेच प्रेम आणि हीच आपुलकी कायम राहू दे, हीच विनंती सगळ्यांना. आणि परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. लाईव्ह कोण कोण मिस करते, जेवढ्या कमेंट जास्त लाईव्हसाठी तेवढी ताई आनंदानं लाईव्हला वर येणार आहे. छान छान फक्त सहाशे रुपयामध्ये साड्या आणलेल्या आहेत, सुंदर सुंदर सुंदर. परत खूप सारे आयटम आहेत तुम्हाला आणि खूप कमी किमतीमध्ये आहेत, पण सगळ्याला कुरिअर चार्जेस ताई घेणार आहे. हे लाईव्हमध्ये सुद्धा लक्षात ठेवा. धमाकेदार ऑफ लाईव्ह घेऊन कधी यायचं लवकर लवकर सांगा, तेवढ्या कमेंट पाहिजेत लाईव्हसाठी, तेव्हाच ताई लाईव्हला येईल आता. चला टाटा बाय बाय.